बघा, लक्ष द्या आता, लिहू नका, परत लिहा. बुद्धिमत्तामध्ये बुद्धिमत्ता 100 गुणाची असते. बुद्धिमत्ता किती गुणाची असते? 100. आणि इंग्रजी 50 मार्काला. इंग्रजी किती मार्काला?
50.
50. आणि बुद्धिमत्ता 100, असे 150 मार्क भाग 2ची. आणि भाग 1ला मराठी 50 आणि गणित 100, हा असं ती 150 मार्क, त्या 150 आणि ह्या 150 असे 300 मार्काची स्कॉलरशिप परीक्षा असते.
होईल.
हा, तशीच नवोदय पण असते. नवोदयामध्ये जास्तीत जास्त बुद्धिमत्ता आणि गणित विचारलं जातं. आता पहिला पाठ आपण बुद्धिमत्तेचा आज बघतोय. पहिला पाठ काय आहे? हा, बुद्धिमत्तेमध्ये पहिला पाठ आकलन. आकलनामध्ये त्याचे 3 पाठ आहेत. आकलनामध्ये किती पाठ आहेत?
3.
3. पहिला पाठ आहे आकलन. आकलनामध्ये 3 पाठ, सूचना पालन, संख्या मालिका आणि तिसरा आहे इंग्रजी वर्णमाला. इंग्रजी वर्णमाला. आता या पहिल्या पाठातला तिसरा पाठ आपण सुरुवात केला आज. हा, तिसरा उपपाठ इंग्रजी वर्णमाला. आता सुरुवात, आज आपला पहिला या ठिकाणी हे आहे. तर पहिल्यांदाच आपण म्हटलं की पहिल्यांदा ही आपल्याला ABCD आपल्याला सगळ्यांना माहिती असते है ना, तर आपण ती पहिल्यांदा शिकूया. या दृष्टीने काय केलं आपण सुरुवात केलेली आहे. बरं का? बघा काय सांगितलं इथं, दिलेल्या अक्षरमालेतील यच. आता दिलेली अक्षरमाला आहे का इथं? तर नाही. आता काढून घेऊया. बघा, A B C D E F G H I J K L M N O P Q R S T S T U V W X Y Z. आता प्रश्न काय आहे बघू बरं का. प्रश्न काय आहे? दिलेल्या अक्षरमालिकेतील एच अक्षराच्या उजवीकडील 11व्या स्थानावर कोणतं अक्षर आहे? आता सर्वात महत्वाचं, हे अक्षरमालिका प्रत्येक पेपरला दिलेली असते, प्रत्येक पेपरमध्ये दिलेली असते. हा, आता बघा, हे झेड एवढं दिलेलं नसतं. मग किती होते बघा, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5. अक्षरमाला प्रत्येक वेळेस आपल्याला कितीची दिलेली असते? 5 यांची गट करून दिलेली असते. म्हणजे हे 5, हा 5, हा 5 आणि हा 5 आणि हा 5. सर्वात महत्वाचं आपल्याला ह्याच्यात अक्षरमालामध्ये काय महत्वाचं माहिती आहे का? डावी बाजू. डावी बाजू काय महत्वाचं आहे? डावी बाजू. डावी बाजू, त्या डावी बाजूचा डावी बाजू, डावी बाजू इकडे चालू होते. हा, डावी बाजू इकडे एक कलर, एकचा नंबर 1, बीचा नंबर 2, सीचा नंबर 3, डीचा नंबर 4, ईचा नंबर 5.
5,
एफचा किती होईल?
6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 20,
6. जीचा, एचचा, आयचा, जेचा, केचा, एलचा, एमचा, एनचा, ओचा, पीचा, क्यूचा, आरचा, एसचा, टीचा 20. टीचा आपण पी तर असं साईडला काढू, टीचा 20, यूचा, व्हीचा, डब्ल्यूचा, एक्सचा आणि वायचा कळालं का?
21, 22, 23, 24, 25.
ह्या अक्षरमालामध्ये एकच डोक्यात ठेवायचं. काय डोक्यात ठेवायचं? की डावी बाजू कडून आपल्याला पुढे जायचा 1 2 3 4. डावी बाजू कडून म्हणलं का एचा नंबर किती आहे ना? पहिला, आणि वायचा नंबर 25वा.
पहिला,
डावीकडून म्हणलं का एचा नंबर कितवा?
पहिला,
पहिला. एचा नंबर डावी बाजू म्हणलं का एचा नंबर कितवा?
पहिला,
पहिला. डावी बाजू कडून एचा नंबर पहिला आणि वायचा नंबर 25वा.
पहिला, दुसरा,
कितवा?
25.
25वा. हा, आता तसंच उजवी बाजू, उजवी बाजू म्हणलं का वायकडनं सुरुवात करायची. कोणीकडनं? वायकडनं. कोणीकडनं सुरुवात करायची?
Y,
वायकडनं. कोणीकडनं सुरुवात करायची?
Y,
वायकडनं. उजवी बाजू म्हणलं का कोणाकडे सुरुवात करायची?
Y,
Y. वायचा नंबर 1, एक्सचा नंबर 2, डब्ल्यूचा नंबर 3, व्हीचा नंबर, यूचा नंबर, टीचा नंबर, S, R, Q, P, O, N, M, L, K, J, I, H, G, F, E, D, C.
2, 3, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23.
बी
24, 25.
आणि ई सॉरी ए किती? 25.
25.
कळालं का? उजवी बाजू म्हणलं का कुठं येत आहे? उजवी बाजू म्हणलं का वायचा एक नंबर, वायचा एक नंबर.
एक.
उजवी बाजू म्हणलं का वायचा पहिला नंबर आणि एचा 25वा नंबर.
एक.
कितवा?
25.
25वा. हे डोक्यात ठेवायचं. डावी बाजू म्हणलं, डावी बाजू इकडं, डावी बाजू इकडं, डावी बाजू म्हणलं तर डावी बाजू एचा नंबर 1, वायचा नंबर 25.
25.
उजवी बाजू म्हणलं इकडं, उजवी बाजू इकडं म्हणलं तर वायचा नंबर 1 आणि एचा नंबर 25.
एक. 25.
कळतं का? डावी बाजू तिकडे सुरुवात करायची, उजवी बाजू इकडे सुरुवात करायची. डावी बाजू इकडे सुरुवात करणार, डावी बाजू इकडे सुरुवात, उजवी बाजू इकडे सुरुवात. कळतंय? डावी आणि उजवी बाजू. ह्याच्यात या अक्षर इंग्रजी अक्षरमालामध्ये पहिल्यांदा आपल्याला कळायला पाहिजे डावी बाजू आणि उजवी बाजू. काय कळायला पाहिजे? डावी बाजू उजवी बाजू. डावी बाजू ही हा आणि उजवी बाजू ही. हा उजव्या बाजूकडे इकडे सुरुवात करणार, डाव्या बाजूकडे इकडे सुरुवात करणार. कळतंय का? पहिल्यांदा तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला लिहूनच दिलेलं अक्षरमालिका छापूनच असते, ABC असं पाच पाच गट केलेला असते. हा आता इथं बघा 13 आहे का नाही? डावी बाजूकडं पण 13 आहे, उजवी बाजूकडं पण 13च आहे.
13.
कळतंय का? आता बघा प्रश्न नीट नीट लक्षात घ्यायचं. आपल्याला अक्षरमालिकामध्ये काय महत्वाचं आहे? अक्षरमालिकामध्ये काय IMP आहे बघा, काय IMP आहे? सर्वात महत्वाचा पहिला घटक काय? पहिला घटक आपल्याला डावी बाजू आणि उजवी बाजू कळली पाहिजे. डावी बाजू आणि उजवी बाजू कळली पाहिजे. ए पासून सुरुवात केला डावी बाजू, ए पासून सुरुवात केला डावी बाजू, वाय पासून सुरुवात केला उजवी बाजू. हा आणि आपल्याला दुसरी महत्वाचं काय कळायला पाहिजे आपण? हा आता म्हणाला अक्षराच्या दरम्यान म्हणलं, दरम्यान म्हणलं का त्याच्यामध्ये मधले, कळलं का? हा अक्षरापासून म्हणलं, अक्षरापासून म्हणलं का त्या अक्षराला धरायचा, त्या अक्षराचा एक नंबर धरायचा. मी म्हणाला ए पासून का ए ला एक धरायचा. मी जर म्हणाल चौथं एच्या नंतर नंतर तर त्याला धरायचा नाही, त्याला धरायचा नाही, त्याला धरायचा नाही.
9.
म्हणजे असं कळतंय का? कळतंय का तुम्हाला? मी काय म्हणालो? तुमच्यात आणि माझ्यात मध्ये किती बेंच आहे? एक आहे ना? म्हणजे आपण दोघाला पण एकमेकाला सोडलंय. सर्वात महत्वाचं काय पाहिजे आपल्याला? डावी बाजू उजवी बाजू कळायला पाहिजे. ए पासून म्हणलं, अक्षरापासून म्हणलं का त्या अक्षराला धरायचं, अक्षराच्या दरम्यान म्हणलं का त्या अक्षराला धरायचं नाही.
9.
हा आणि ए पासून वाय पर्यंत, तर याला पण धरायचं आणि वायला पण धरायचं. आता बघा सोडूया. बघा, दिलेल्या अक्षरमालिकेतील एच या अक्षराच्या, कुठल्या अक्षराच्या? एच या अक्षराच्या उजवीकडील 11व्या स्थानावर कोणतं अक्षर आहे? कोणतं अक्षर आहे?
O.
दिलेल्या अक्षरमालिकेतील एच अक्षर बघा लगेच आता, हो का, कुठं आहे एच अक्षर? हो का, एच अक्षर इथं आहे. हा, इथं एच अक्षर आहे. या एच अक्षराच्या उजवीकडं, उजवी बाजू इकडं बघा, उजवी बाजू इकडं आहे, उजवी बाजू इकडं, उजवी बाजूच्या 11व्या स्थानावर कोणतं अक्षर आहे? 11व्या स्थानावर बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. इथं ती आला का? नाही. आता आपली डावी बाजू उजवी बाजू चुकली का नाही? मग चुकली का नाही? हा, मग आता तुम्हाला काय करावं लागेल? आपल्याला डावी बाजू आणि उजवी बाजू पहिल्यांदा फिक्स करावीच लागेल. हा, आता बघा, मी इथं थांबलो. एच म्हणजे मी आहे, एच म्हणजे स्वतःला पकडायचं, एच म्हणजे स्वतःला पकडायचं. हा, हे मी जर एच म्हणजे एच वर थांबलो तर माझा हा हात कुठला होईल? उजवा. हा हात कुठला होईल?
उजवा. उजवा.
मी समजा एच आहे, मी समजा एच आहे, हा हात माझा कुठला होईल? उजवा.
उजवा.
म्हणजे ह्या बाजूला जाणार. डावा हात म्हणजे कुठला होईल? ह्या बाजूला. आता मी एच हित आहे, माझा उजवा हात इकडं उजव्या दिशेला आहे का नाही? काय म्हणालाय? अक्षराच्या उजव्या दिशेला किंवा उजवीकडील 11वं स्थान कोणतं अक्षर आहे? 11वं बघा, एच. हा, एच बघा इथं आहे. हा, एच, एच 11व्या. एच पासून म्हणलंय का? नाही. एच पासून म्हणलंय का? नाही. एच ला इथं धरायचा नाही, एच ला इथं धरायचा नाही. बघा बघा, एच सोडायचा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. येस, हो का, इथं आहे येस. हा बघा, आता नीट लक्षात घ्या. हो का, ही ABCD H. हा, ही माझी, ही कोणती बाजू? उजवी बाजू. ही कोणती बाजू? डावी बाजू. मला 11व्या स्थानावर कोण आहे बघायचं. हो का, H I J K L M N O P Q R S. हा, आता नीट लक्षात घ्या. ही किती आलं? एच ला सोडून 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. हा, आता सर्वात महत्वाचं काय, आपल्याला या ठिकाणी डावी बाजू आणि उजवी बाजू कळायलाच पाहिजे, है ना? मगापासून सारखं सारखं तेच सांगतोय, काय पाहिजे? डावी बाजू उजवी बाजू कळायलाच पाहिजे. कळलं का पहिला प्रश्न? दुसरा प्रश्न बघूया. दिलेल्या काय दुसरा प्रश्न, दिलेल्या अक्षर मालिकेतील के या अक्षराच्या तुलनेत आर अक्षराच्या अधिक जवळ असलेलं अक्षर कोणतं? के अक्षराच्या तुलनेत आर अक्षराच्या अधिक जवळ असलेलं अक्षर कोणतं? आता के अक्षराच्या तुलनेत के अक्षर येत आहे आणि आर अक्षर येत आहे, हो का?
हे के, हे आर आणि हे के, हे दोघं अक्षर आहेत, बरोबर आहे का? ह्या दोन अक्षराचं बघा आपण बघू, हे लिहून घ्या वाटलं असं. बघा सोपं आहे कसं, K L M N O P Q R लगेच लिहून टाकायचं. K L M N O P Q R लिहिलं. आता काय म्हणाले, दिलेल्या अक्षर मालिकेतील के अक्षर, हो का, के हा अक्षराच्या तुलनेत आर अक्षराच्या अधिक जवळ असलेलं कोणतं? ह्या आर अक्षराच्या अधिक जवळ कोण आहे बघायचं. कोण? ह्याच्यातलं एन, एन आहे का जवळ बघूया. 1 2 3, के पासून 3 वर आहे हा, आणि आर पासून 1 2 3 4, हा 1 2 3 4. आरच्या जवळ आहे का होतं का मग हे? नाही. के च्या जवळ 3 आहे, आरच्या जवळ 4 आहे, नाही होत. तर बस की खाली येत आहे. यम 1 2, आर कडे बघू, 1 2 3 4, लांब आहे का नाही?
O
हा, लांब आहे, ही पण नाही होऊ शकत. ओ 1 2 3 4, इकडं बघा 1 2 3 1 2 3, हो का, इथं 4 आणि 3, ही जरा येत आहे. आता पी कडे जाऊ.
P
P 1 2 3 4 5, इकडं 1 आणि 2, सर्वात जवळ कोण झालं मग?
P
P झाला. सर्वात जवळ कोण झाला?
P
हा, सर्वात जवळ कोण झाला या ठिकाणी?
P
P झाला. सर्वात जवळचा कोण झाला?
P
P. आता बघा वरील अक्षरमालेत एच आणि ओ, हा वरील अक्षरमालेत एच आणि ओ या अक्षराच्या दरम्यान जेवढी अक्षर आहेत, केवढी, जेवढी अक्षर आहेत तेवढीच अक्षर पुढील पैकी कोणत्या दोन अक्षरांच्या दरम्यान आहेत? कोणत्या दोन अक्षराच्या दरम्यान आहेत बघूया. कोणत्या दोन अक्षराच्या? प्रश्न काय नीट नीट वाचायचा. वरील अक्षरमालेत म्हणजे ही दिलेली मालिका, हा एच आणि ओ या अक्षरांच्या दरम्यान, बघा मी काय म्हणलं होतं, दरम्यान. दरम्यान म्हणलं का कळतंय का? दरम्यान म्हणजे मध्ये. एच आणि ओ, बघा एच आणि ओ, बघा इथं एच, इथे एच आणि ओ, या दोघांच्या मध्ये, हा या दोघांच्या मध्ये कोण कोण आहे? I J K L M N. पटकन लिहा एच पासून H I J K L O M, हा आपल्याला ओ पर्यंत पाहिजे है ना, कुठपर्यंत पाहिजे? ओ पर्यंत. आता बघा एच, एच आणि ओ, एच आणि ओ याच्या दरम्यान, दरम्यान कोण कोण आहेत बघा त्यांच्या मध्ये. दरम्यान म्हणजे काय? मध्ये. दरम्यान म्हणजे काय?
मध्ये.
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 हा एच आणि ओ यांच्या मध्ये किती अक्षर आहेत? 1 2 3 4.
3 4 4
किती अक्षर आहेत यांच्यामध्ये? 4 अक्षर आहेत. आता तसंच या पुढील पैकी दोन अक्षरांच्या दरम्यान कोण आहेत? ह्या ह्या पी आणि ओ मध्ये आहेत का बघूया. पी आणि व्ही, सॉरी पी आणि व्ही बघा, पी आणि व्ही ह्याच्यामध्ये 4 आहेत का बघा. 1 2 3 4 5. पहिला पर्याय कट झाला. दुसरा ए आणि आय, इकडे या, ए आणि आय बघा, ही ए आणि इथला आय, ह्याच्यामध्ये बघा 1 2 3 4 5 6 7, हे पण नाही. दुसरा पर्याय कट झाला. डी आणि के, डी बघा, ही डी आणि के बघा 1 2 3 4 5 6, हे पण कट झाला. हा, टी आणि वाय, टी आणि वाय बघा, टी आणि वाय बघा मोजा आता 1 2 3 4 आहेत का नाही 4, म्हणून ह्याच्यामध्ये 4 आहे, म्हणून हा पर्याय असणार.
3, 4.
कळलं? दरम्यान कळतंय का? दरम्यान म्हणजे मध्ये त्या दोघाला धरलं का मी?
नाही.
हे आपण एच आणि ओ ला धरलं का? एच आणि ओ ला नाही धरलं.
नाही.
त्यांच्यामध्ये किती आहेत? 1 2 3 4, 4.
3, 4.
तसं आपण ह्या पर्यायामध्ये हुडकत गेलो. काय केलं का? सोपं आहे का नाही? हा, फार सोपं आहे, फक्त नीट लक्षपूर्वक करायचं, प्रश्न काय सांगतं ते करायचं, बरोबर आहे का? हा, तसं करायचं. आता पुढचा प्रश्न, पी अक्षराच्या, कुठल्या अक्षराच्या? पी अक्षराच्या डावीकडून असलेल्या क्रमांक आणि उजवीकडील असलेला क्रमांक यात किती फरक आहे?
पी.
बघा प्रश्न नीट वाचू. पी अक्षराच्या डावीकडे असलेला क्रमांक आणि उजवीकडून असलेला क्रमांक यात किती फरक आहे? पी अक्षराचा डावीकडचा क्रमांक, पी अक्षराचा होता डावीकडून क्रमांक पी अक्षराचा किती आहे? 16.
16.
हा, डावीकडून
16.
डावीकडून किती आहे?
16.
16. उजवीकडून, हा उजवीकडून हो का इकडं, उजवीकडून उजवीकडून इकडं पी अक्षराचा किती आहे?
10. 10.
10. हा, यात किती फरक होतो? 10तून 16तून 10 गेले किती राहिला?
6.
6. पर्याय आहे का 6? आहे का नाही? सोपं आहे का नाही? सोडवा घ्या.